नमस्कार माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, सुज्ञ पालकांनो व माझ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो. नुकतंच आपल्याला माहीत आहे की N M M S परीक्षेचा पेपर झालेला आहे आणि बऱ्याच विद्यार्थी आणि पालकांचे असे प्रश्न आहेत की नक्की सर पास होण्यासाठी किती गुण आवश्यक आहेत. तर आपल्यासमोर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर एकूण पात्रता गुणांचा विचार केला तर चाळीस टक्के गुण आपल्याला आवश्यक असतात. आणि महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो की ज्या ठिकाणी तुम्हाला एकतर मॅटमध्ये किंवा सॅटमध्ये, समजा एखाद्याला वाटतंय की मला मॅटचा पेपर हार्ड गेला आहे, अवघड गेला आहे आणि सॅटमध्ये मला बऱ्यापैकी गुण आहे चाळीस टक्के गुण. आता चाळीस टक्के गुण ओपन कास्ट असेल किंवा ओ बी सी असेल यांच्यासाठी आहे तर, किंवा एन टीसाठी आहे. N T, O B C आणि ओपन या ज्या कास्ट आहेत त्यांच्यासाठी आहे. फक्त दोन कास्ट जर पाहिले तर एस सी, एस टी व दिव्यांग जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी बत्तीस टक्के गुण आहेत. आता चाळीस टक्के म्हणजे किती, तर चाळीस टक्के म्हणजे तुमचे बहात्तर गुण होतात. एकशे ऐंशीपैकी बहात्तर म्हणजे तुमचे चाळीस टक्के असतात. तेच जर पाहिलं तर एस सी आणि एस टीसाठी किंवा दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी छप्पन्न सत्तावन्न पॉईंट साठ म्हणजे जवळपास अठ्ठावन्न गुण साधारणतः आपल्याला पाहायला मिळतात की पास होण्यासाठी लागतात. म्हणजे अठ्ठावन्न गुण जर असेल तर आठ एस सी, एस टी किंवा जे दिव्यांग विद्यार्थी आहेत ते पास त्या ठिकाणी आहेत. आणि बहात्तर जर गुण असतील तुम्हाला open, O B C, N T हे जे विद्यार्थी आहेत तर या विद्यार्थ्यांसाठी आपण जर पाहिलं ओपन म्हणजे जनरल कॅटेगरीचे विद्यार्थी त्याच्यामध्ये येतात किंवा ई डब्ल्यू एस असेल, आता जसं की एस सी ई बी सीचं सुद्धा आरक्षण आता त्यामध्ये धरलं जाईल. तर या विद्यार्थ्यांना चाळीस टक्के म्हणजे एकशे ऐंशीपैकी बहात्तर गुण पाहिजेत. आता दुसरा मुद्दा महत्त्वाचा म्हणजेच बऱ्याच विद्यार्थ्यांच्या शंका अशा होत्या की त्या ठिकाणी सर आम्हाला मॅटचा पेपर हार्ड गेला आहे, काही जण म्हटले आम्हाला सॅटचा हार्ड गेला आहे. तर त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही होप्स ठेवा. तुम्हाला एक मेरिटचा व्हिडिओ ऑलरेडी मी बनवून दिलेला आहे, तो एकदा पहा तुमचं मेरिट किती लागतंय. यदा कदाचित यावर्षीचं मेरिट एक दहा पंधरा मार्काने खालीसुद्धा येऊ शकतं, नाकारता येत नाही. कारण की इतर विद्यार्थ्यांना जसा हार्डनेसने पेपर गेला आहे, कारण की त्यामधूनच पुढचं सिलेक्शन होणार आहे. त्यामुळं असं नका समजू की अगदी काही विद्यार्थी असतात की ते अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ मार्क्सवालेसुद्धा विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही होप्स ठेवा. जे बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तरवाले जे विद्यार्थी आहेत open, O B C, N T किंवा इतर ज्या कास्टचे, तर ते सुद्धा सिलेक्ट झालेले आहेत. त्याच्यामुळे होप्स ठेवण्यात आपण त्या ठिकाणी पॉझिटिव्हनेस ठेवूया आणि चांगल्या पद्धतीने येणाऱ्या परीक्षेचा जो निकाल आहे तो कधी लागणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर सर्वांना ऑल the best. पुढची परीक्षा आपली आहे आठवी स्कॉलरशिप परीक्षा, त्याची देखील आपण तयारी करून घेत आहोत. आपल्या चॅनलवरती लवकरच लाईव्ह सुरू होत आहेत पाचवी आणि आठवी स्कॉलरशिपचे. त्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेलवरती क्लिक करा, व्हिडिओला एक लाईक करा. Thank you so much.